मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 18. जैसे कोई सुबह जुड़ी हो हसीन शाम के साथ. गरमागरम मेदूवडा अन फिल्टर कॉफी, प्रसिद्ध उडपी रेस्टॉरंटची स्पेशालिटी. सिद्धार्थ आणि अक्षयचा आग्रह. इव्हिनिंग स्नॅक्सची मजा घेत टेक्नोसिस प्रोजेक्ट टीमसोबत गप्पा करणारे राजीव सर. दिवसाच्या अखेरीस का होईना पण काम उत्तम सुरू आहे हे कौतुक राजीव सरांकडून होणे हीच सर्वांसाठी पर्वणी होती. मेघा मॅम असताना तर सर बोलतात, पण आज मॅम नसतानाही अवांतर गप्पा. सगळ्यांसाठी आश्चर्याची गोष्ट, पण त्याला आठवत होती सकाळ वडापाव पार्टीची. तिच्यासोबत पहिल्यांदाच काहीतरी वेगळा भन्नाट असा अनुभव. चाकोरीबद्ध आयुष्याला फाटा देत अनुभवलेली धमाल सकाळ. त्यानंतर तर ती अन तिच्या भन्नाट अतरंगी कल्पना त्याच्या आयुष्याचा अविभाज्य घटक. आज टीमसोबत बोलत असतानाही तिची कमी जाणवत होती. सी you tomorrow असं म्हणत सगळ्यांचा निरोप घेत गाडीत बसला. आचार्य सरांच्या घरी महत्त्वाची काही बोलणी आणि त्यानंतर जेवण. आचार्य मॅमनी जेवणाचे खास दिलेले आमंत्रण. पूर्वीच्या राजीवने कदाचित नाकारले असते, पण तुम्ही स्वतः घरी जाऊन लग्नाची पत्रिका सर आणि मॅमच्या हातात द्या. त्यांना जोडीने लग्नाला यायचं आग्रहाचं आमंत्रण आपल्या दोघांच्या वतीने द्या. मेघा कालपासून आठवण करून देत होती. आज सकाळी अन दुपारीही पुन्हा एकदा मेसेजरूपी रिमाइंडर आलेलं. लॅपटॉप बॅगमध्ये ठेवलेली लग्नपत्रिका हातात घेतली. कौतुकाने न्याहाळली. तिनेच निवडलेलं डिझाईन. कलाकुसरीशी त्याला काही घेणं देणं नाही. तो फक्त ही दोन नाव सोबत वाचूनच खुश. Rajiv and Megha. She is going to be my wife, Mrs Megha Rajiv Mehra. अच्छा लगता है आपका नाम हमारे नाम के साथ, जैसे कोई सुबह जुड़ी हो हसीन शाम के साथ. सखी आठवली अन संध्याकाळही अवतरली. कारच्या काचेतून सहजच बाहेर गेलेली नजर अन ड्रायव्हरला इथेच थांबायचं आहे असा इशारा. बँगलोरचे मिश्र हवामान. धोधो पाऊस असा सतत नाही, जुलैतही अधेमधे पडणाऱ्या सरी. या क्षणी मात्र मोकळं आभाळ अन समोरची हिरवीगार झाडी खुणावत होती.
तिचं झिरकॉनच्या गार्डन बेंचवर बसून बाग याविषयी भरभरून बोलणं आठवलं. हरेक सोसायटीत हिरवगार गार्डन हवंच. सिमेंटच्या रखरखीत जंगलात नजरेला थोडा तरी गारवा. बँगलोरला खूप सुंदर गार्डन्स आहेत. सहजच बोलून गेलेली अन अचानक शांत होत विषय बदललेला. पण त्याच्या लक्षात राहिलेलं. समोरच कब्बन पार्कचा बोर्ड. आत जाऊन पाहिल्याशिवाय मन मानेना. घनदाट डेरेदार वृक्षांनी आच्छादलेल्या मार्गावरून चालतानाच जाणवलं, ती जे काही म्हणत होती ते अगदी बरोबर. विस्तीर्ण असा बगीचा. इथूनच तिला फोन करून आश्चर्यचकित करावे असं ठरवलेलं. तिने बोलायला केलेली सुरुवात, तिचं गडबडणं, सावरणं, लाडीक बोलणं अन सारवासारव करणं, या नादात व्हिडिओ कॉल ऑन करून तिला पाहायची इच्छा विसरूनच गेला. आईबाबांना सोडायच्या विचाराने आलेली आवाजातील उदासी त्याचंही मन हेलावून गेली. काय करावे सुचेना. पण समोरचं दृश्य पाहून आनंदी आनंद. काही क्षणांपूर्वी देवाची पूजा का करायची म्हणून वाद घालणारा तो, पण समोरचं कारंजं पाहून मनातच मानलेले देवाचे आभार. तिला कारंजे दाखवत रमलेला तो, गप्पा करणारा तो, पूर्णपणे अनभिज्ञ. ती या क्षणात त्याच्यासोबत नव्हतीच. ना ती काही ऐकत होती ना काही उमजत होतं. डोळ्यावर होता पाण्याचा पडदा अन अगणित धूसर आठवणी. कब्बन पार्क, आमचं भेटायचं ठिकाण. नाही, भेटायचं नाही, इथे भेटू असं दरवेळी आम्ही ठरवायचो ते ठिकाण. कारण मी त्याची वाट पाहत राहायची आणि क्वचितच आमची भेट व्हायची. त्याला भेटायच्या ओढीने वेळेआधी पोहोचणारी मी अन कधीच वेळ न पाळणारा समीर. 15-20 मिनिटं वाट पाहून मग माझे त्याला कॉल्स, जे बरेचदा मिस्ड कॉल्सच्या लिस्टमध्ये जमा व्हायचे, नाहीतर रिजेक्ट व्हायचे. बिझी राईट नाव हे उत्तर ठरलेलं. तरीही त्याची वाट पाहणं सुखद वाटायचं. येईलच थोड्या वेळात हे स्वतःच स्वतःला समजावत कब्बन पार्कचा कोपरा न कोपरा फिरून व्हायचा. प्रेमी जोडप्यांना हातात हात घेत फिरताना पाहून त्यांच्या नशिबाचा हेवा वाटायचा. पण पुन्हा तेच, स्वतःची समजूत. असू दे ग, समीर त्याचं भविष्य घडवतोय, मेहनत करतोय, थोडासा उशीर चलता है. फॅमिली पिकनिक एन्जॉय करणाऱ्या कुटुंबाला पाहून मीही स्वप्न रंगवायचे. मी, समीर आणि आमचे बेबीज, आम्हीही असेच वीकेंड साजरे करणार, फॅमिलीसोबत धमाल करत. तो येईलच आता. मग त्या मोठ्या झाडाखाली बसून गप्पा.
त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत डोळे मिटून निवांत बसून राहीन. दिवसभराचा कामाचा क्षीण नाहीसा होईल आणि मग असंच रमत गमत इकडे तिकडे हिंडू फिरू, बाहेरच जेवू आणि घरी जाऊ. सिंपलसा प्लॅन क्वचितच पूर्ण झाला. मी वाट पाहत राहायचे अन उशिरा कधीतरी phone, sorry can't meet, going for drinks with friends. मग काय, मीही परतायचे घरी, तशीच एकटी. हे कारंजे तर माझ्या अत्यंत आवडीचे. समीरची वाट पाहत इथेच जवळ बसून राहायचे. हातात पुस्तक अन सोबतीला या कारंजाचा चुबुक चुबुक आवाज, वाऱ्यासोबत अंगावर येणारे गार तुषार. एक दोनदा भेटलेलो आम्ही. त्या कारंजात हात भिजवायला आवडायचं मला. Don't behave like a child असं ओरडायचा तो मला. नंतर कितीदा मी एकटीच आले होते या पार्कमध्ये. अस्वस्थ असले की येऊन बसायचे इथे. शांत वाटायचं निसर्गाच्या सान्निध्यात. ही माझी आवडीची जागा होती. हो, ते कारंजेही. Hey Megha, what happened? Why are you crying? कानावर त्याचा स्वर, काहीसा घाबरलेला. स्क्रीनवर अचानक त्याचा चेहरा अन ती भानावर. काय काय म्हणालात? उपड्या हातानेच गालावरचे अश्रू दूर केले. हलकसं हसण्याचा प्रयत्न त्याच्यासाठी. आता तो काही क्षण एकटक पाहत होता. मेघा, फाउंटन पाहून अनहॅपी? फर्स्ट टाईम असं झालं. Any sad memories? Megha, did I hurt your feelings? काय झालं? I thought you like fountain. काळजीने ओथंबलेला प्रश्न अन तिने ओठ घट्ट करत मान हलवलीच नकारात. जुन्या आठवणी दूर सारत हा क्षण त्याच्यासोबत जगायचा होता. हो, माझं फेवरेट फाउंटन आहे. खूप वर्षांनी पाहतेय म्हणून डोळ्यात आनंदाश्रू. त्याच्यासोबत सेल्फी काढून पाठवा बरं मला. तिची प्रेमळ मागणी अन तोही प्रसन्न हसला. जो हुकुम मॅडम, और कुछ? स्क्रीनसमोर सहजच झुकवलेली मान अन ती खुदकन हसली. माझी हरेक रिक्वेस्ट पूर्ण करण्याची धडपड, इवलीशी असली तरी. राजीव, मी तुमच्यासोबतही अनेकदा बालिशपणे वागले बोलले असेल ना? तुम्हाला कधीच काही चूक वाटलं नाही का? कालच मी वेड्यासारखी पावसात खेळत होते आणि तुम्ही मला अडवलं नाही. माझं बालिश वागणं कधीच खटकलं नाही. उलट दरवेळी तुमचं आनंदाने विचारणं, एन्जॉईड, भारी वाटतं मला.
माझ्यातल्या या अवखळ मेघाला हळुवारपणे जपत आहात. तिचं गोड हसणं डोळ्यात साठवत हिरवळीवर बसला. कारंजाजवळच, तिथेच जिथे ती बसायची. निवांत. वाऱ्याने विस्कटलेले केस त्याने हातानेच सारखे केले अन तिचं लक्ष वेधलं गेलं. केसांची काळी छटा पुसट होत हलकासा चंदेरी रंग डोकावत होता. राजीव, लग्नाआधी एकदा सलोनला जातील ना? सांगावे का? नको, रागावतील. तसं तर मला आवडतो त्यांचा हा लुक, पण उगाच लग्नात माझ्या राजीवना कोणी चिडवायला नको. ते मी खपवून घेणार नाही. काय करू? श्वेताला सांगू का? I will be visiting salon on Thursday, don't worry. त्याच्या केसांवर खिळलेल्या नजरेतील प्रश्न अचूक ओळखत दिलेलं कडक उत्तर अन डोळे विस्फारत ही खळखळून हसली. मी काहीच म्हणाले नाही. हे बोलून परत ओठांवर घट्ट हात, हसू अडवायला. हाँ, आपकी निगाहें ही सब कुछ बता देती है हमें कि आपके मन में क्या है. त्याचं डोळ्यात खोलवर पाहत बोलणं अन हिला नजर झुकवणं भाग पडलंच. बाप रे राजीव, आज मूड भलताच शायराना आहे. मनकवडे आहात खरे. तिचं हळूच ओठात पुटपुटणं. एकमेकांशी बोलताना नजर मध्येच कारंजाकडे जात होतीच, तिचीही अन त्याचीही. मेघा, do you remember आपण कोणते फाउंटन एकत्र पाहिलेलं फर्स्ट टाइम? त्याच्या विचारण्यावर डोळे चमकले तिचे. स्पेक्ट्रा. दोघांच्याही नजरेसमोर ती अद्भुत संध्याकाळ अवतरली. स्पेक्ट्राने दोघांच्याही बेरंगी आयुष्यात भरलेले रंग. त्या जलधारांनी चिंब दोन मनं नकळत एकरूप झालेली अन मंतरलेले काही क्षण. मेघा, आपण जायचं स्पेक्ट्रा बघायला? त्याचं सहज विचारणं अन तिच्या चेहऱ्यावरचे झरझर बदलणारे भाव. काळजाचा ठोका चुकण्यापासून ते वाढलेली धडधड, विस्फारलेले डोळे अन पापण्यांची फडफड. सिंगापूरला? अडखळत प्रश्न. हाँ, अब स्पेक्ट्रा सिंगापुर में है तो उसे देखने वही जाना होगा. मिश्किल हसू त्याच्या चेहऱ्यावर अन ही गोंधळलेली. हलकासा आवंढाही. राजीव, अचानक काय सिंगापूरला जायचं मनात आलं? म्हणजे प्रिया म्हणाली तसं तुम्ही खरंच? Megha, what are you thinking? Face पर इतना कन्फ्युजन. जस्ट फिरायला जायचं आहे.
आपण म्हणजे कोण कोण? धीर एकवटून विचारलंच. You and me. त्याच्या अतिदीर्घ स्वल्पविरामासोबत हिचा श्वास दीर्घ कालावधीसाठी अडकलाच. देवा वाचव मला, काय उत्तर देऊ? अँड आपल्या प्रिन्सेस. त्याचं ओठ दुमडून हसणं आणि हिचा खोल निश्वास. टेन्शनने भरलेला चेहरा हसरा झाला एकदाचा. तेच तर, जिया रियाशिवाय कसं जाणार आपण? त्या दोघी असतील तर खूप मज्जा येईल. चौघे सोबत धमाल करू. तिच्या मनी चित्र रेखाटलं गेलंही. So you mean to say तुम्हाला मुलींसोबत मज्जा येते, मी बरोबर असणं not so important, right? भुवया उडवत तिला शब्दांमध्ये अडकवलंच. नाही नाही, मी असं कुठे म्हटलं? तुमच्याबरोबरही खूप मज्जा येते, तुमची सोबतही आवडतेच ना? तिची त्याला समजावण्याची केविलवाणी धडपड. सोबत आवडते हे नकळत कबूल करून झालं. ती ओशाळली अन तो हसत होता छानसं. चौघांनी जायचं ना? हळूच विचारलं. त्याचा निर्णय नक्की पक्का आहे ना हे जाणून घेणं गरजेचं. Of course, we all together. त्याचंही तेवढंच प्रसन्न हसत उत्तर. Megha, I knew it. आप अकेले तो हमारे साथ नहीं चलेंगे, फॅमिली पिकनिक ही सही. मेघा, तुमच्यासोबत स्पेक्ट्रा पाहणे is part of my wishlist. चलो, ॲटलिस्ट आपने तो हाँ कर दी. पण आत्ता लगेच सुट्ट्या घेता येणार नाहीत. या वीकमध्ये मुलींच्या 2 सुट्ट्या होतील. नेक्स्ट वीक दोघींचं एक महत्त्वाचं प्रोजेक्ट आहे. 29 तारखेला PTM आहे. नेक्स्ट मंथपासून ऑलिम्पियाड प्रिपरेशनचे एक्स्ट्रा क्लासेस असतील. We can't miss that. आणि त्यानंतर ती पुढच्या महिन्याचं शेड्यूल आठवतच होती की Megha, hold on, proper vacation असणार तेव्हा जाऊ, ओके? ती पूर्ण वर्षभराचं वेळापत्रक वाचून दाखवण्याआधीच अडवलं तिला. हो, दिवाळी व्हेकेशन असेल. तिचं उत्साहात सांगणं आणि त्याने कसंनुसं हसत मान्य केलं. कपाळावर बोटही घासली गेलीच. Diwali vacation, 3 more months. Rajiv, तुम्हारा क्या होगा? त्याचा हलकासा उसासा. ती मात्र सातवे आसमान पर. मस्त दिवाळी सुट्टीत फिरायला जायचं, मुलींसोबत फॅमिली पिकनिक, सिंगापूर, मज्जा येणार. स्पेक्ट्रा पाहणं सुप्त इच्छा होती, पण मी राजीवना ती कधीच सांगितली नाही. कसं काय कळलं त्यांना? खरंच मनकवडे आहेत.
जियारियाला एवढ्यात सांगू नका हां, दोघींना सरप्राईज देऊ. तिची उत्साही सूचना. Sure, as you say. एकेकाळी कब्बन पार्कच्या याच जागेवर बसून कौटुंबिक सहलीची स्वप्न पाहणारी ती, बरेचदा एकटीच. अनेक वर्षांनी तीच जागा, तशीच संध्याकाळ, पण आज राजीव होता तिच्यासोबत आणि त्याच जागेवर तिच्यासोबत फॅमिली टूर प्लॅन झालीही. सत्यात उतरणारी सुखद स्वप्न. त्याला बाय करून फोन खाली ठेवला. खुशीत नव्या जोमात बॅग भरायला घेतली. आता वेध लागलेले शनिवारचे. तोही हळूवार शीळ घालत उठला. तिला प्रॉमिस केलेला सेल्फी काढताना चेहऱ्यावर आनंद आणि कधी एकदा तिला भेटतो ही ओढही मनी. वेळ धावत होतीच, दिवस सरत होते अन लग्नाची गडबड दोन्हीही घरी. मधुरा इथे आल्यापासून आई थोडी निवांत होतीच. बऱ्याच जबाबदाऱ्या तिने उचललेल्या अन आता लग्न होईपर्यंत मेघाची पाठराखीण, सतत तिला काय हवं नको ते पाहणं. मेघाने जरी त्या घरी जायचं सामान स्वतः भरलेलं असलं तरी आईच्या आदेशाखाली मधुराने पुन्हा एकदा सर्व काही व्यवस्थित आहे ना हे तपासून पाहिलंच. तिने खास तयार केलेल्या लिस्टनुसार अगदी कंगवा, ब्रश, पेस्ट सर्व काही नीट पॅक करून बॅगमध्ये ठेवलं अन प्रत्येक वेळी कुठली गोष्ट कोणत्या बॅगमध्ये आहे हे 2 वेळा मेघाला सांगितलं. वहिनी, अगं काय हे, हे सर्व असणारच आहे तिकडे, मम्मीजी हसतील मला, पेस्ट आणि सोप. बॅगमधला ट्रॅव्हल पाऊच हातात घेत हिनेही मधुराची थट्टा केलीच. मेघा, मला माहीत आहे हे सर्व तिथे असणारच आहे, पण असू दे ग, तिकडे गेल्यावर लगेच कुठे तू शोधाशोध करणार, आपलं सामान आपल्याजवळ असावं. हट्टाने पाऊच पुन्हा बॅगमध्ये भरलाच. वहिनीकडून होणाऱ्या कौतुकाने आणि ती घेत असलेल्या काळजीने मेघा मात्र भारावून गेलेली. मोठी बहीण असावी असं लहानपणी तर खूप वाटायचं. आपले लाड करणारी, आपल्याशी खेळणारी. दादाशी भांडण झालं की जास्तच राग यायचा. देवा, मला बहीण का नाही दिली तू, हे गारहाणं बाप्पाकडे असायचं. इतक्या वर्षांनी बाप्पाने ती इच्छा पूर्ण केली. मधुरा वहिनी माझ्या आयुष्यात आली. तशी माझ्याहून 6 महिनेच मोठी. नावाने हाक मार असा तिचा हट्ट, पण मला आवडतं तिला वहिनी म्हणायला. तसं तर बहिणीसारखंच प्रेम करते माझ्यावर. अबोल्या दादापेक्षा जास्त गप्पिष्ट वहिनीशीच जमतं. दादाने आयुष्यात घेतलेला सर्वात उत्तम निर्णय मधुरा वहिनीशी लग्न.
ऑफिसच्या 3 दिवसाच्या धांदलीत मेघाला वेळ काढणं अशक्य होतं. अन लाडक्या वहिनीने मेघाच्याही नकळत आर्याच्या सामानाचं पॅकिंगही केलंच. मेघा, तू लग्न होईपर्यंत मस्त निवांत राहा, आराम करून घे. नंतर आमचे भाऊजी काही तुला निवांतपणा मिळू द्यायचे नाहीत. डोळे मिचकावत रूम बाहेर जाताना हिला चिडवूनही घेतलंच. वहिनी काय ग? फुरंगटून नाक मुरडलं. सगळे छळतात मला, पण माझे राजीव असे नाहीत. हीच स्वीट, ते अजिबात मला त्रास देणार नाहीत. हो ना राजीव? Hello beautiful. तिच्या SWC केबिनच्या दारात उभा तो, चौकटीला टेकून, हाताची घडी अन $1 मिलियन स्माईल चेहऱ्यावर. भुवया आकसत तिने वैतागून पाहिलंच त्याच्याकडे. पूरब, इनफ. सुट्टी घेण्यापूर्वी एकदा भास्कर सरांना भेटून अपडेट्स द्यावेत या विचाराने मंगळवारी संध्याकाळी SWC ऑफिसमध्ये पोहोचलेली ती. पूरबला कॉल करून कळवलेलं आणि तोही रहेजा प्रोजेक्टचं आजच्या दिवसाचं काम गुंडाळून तिला भेटण्यास हजर. तसा गेले 15 दिवस पूरब मुंबईतच होता, पण मेघाच्या लग्न तयारीची गडबड अन बीस्टच्या उपस्थितीत मेघाला भेटणे जरासे मुश्किलच. हाँ बराबर है, अब तो सिर्फ बीस्ट ही तुम्हारी खूबसूरती की तारीफ कर सकता है. मी कोण? I am just a friend. खांदे उडवत, चेहरा पाडत समोरच्या खुर्चीत येऊन बसला. चुप रे नौटंकी. आणि राजीव हे असं येता जाता ब्युटिफुल म्हणत तारीफ करत नाहीत, समजलं? He is different. मानेला हलकासा झटका देत त्याला ठणकावून सांगितलंच. हाँ, वैसे भी मेरे जैसी प्यार भरी बातें करना is not his expertise. Monster can only shout and scream. मोठ्याने खिदळत बोलत होता आणि हिच्या रागाचा पारा चढलाच. हातातलं पेन भिरकावलं त्याच्या अंगावर. खबरदार, पुन्हा एकदा त्यांना मॉन्स्टर म्हणालास तर मी ना तुला. इकडे तिकडे पाहत शोधत होती, पट्टी सदृश काही हातात मिळतं का त्याला मारायला. खुर्चीवर ठेवलेली छत्री दिसली आणि घेतली हातात. आता बोल. छत्री हातात गोल फिरवतच पूरबला आव्हान. सॉरी सॉरी, मजाक कर रहा था. बारीकसे हसत हळूच तिच्या हातातून छत्री काढून घेतलीच. ये बीस्ट के संगत का असर है. मेघा यार, तू ऐसे नहीं थी. तू अब वो हमारी प्यारी सी मेघा नहीं रही. पुन्हा फिल्मी डायलॉग. हो, नाहीच आहे मी प्यारीसी. माझ्या राजीवना काही बोललास ना तर बघच, पुढच्या वेळी धपाटा घालीन पाठीत. हात दाखवतच खुर्चीत येऊन बसली अन माझे राजीव ऐकून पूरबच्या भुवया उंचावल्याच.
राजीवला काय घाई होती यार, बारिश में कौन शादी करता है? कपाळावर नाराजीच्या आठ्या. जिवलग मैत्रीण कायमची राजीवची होणार ही रुखरुख. तो आमच्या दोघांचा डिसिजन आहे. जिया आर्याचाही हट्ट होता आणि मोठ्यांचा आग्रह. तिच्या शांतपणे समजावण्यावर त्यानेही मान डोलावलीच. उलट मला तर तुझं आश्चर्य वाटतंय. तू दिवाळीपर्यंत कसा काय थांबलास? तुला लग्नाची घाई नाही? हक्काच्या मित्राला चिडवून घेतलंच. आहे ना यार, पण हे रश्मीकडचे कुणी ऐकतच नाहीत. सुट्टीमध्ये लग्न हवं. अरे रश्मीच्या सर्व कझिन्सच्या पोरांच्या स्कूल सुट्ट्यांसाठी आमचं लग्न पोस्टपोन केलं. शब्दाशब्दातून प्रकट होणारा उतावळेपणा अन मेघा तोंडावर हात ठेवून हसत होती. गप यार मेघा, तू स्वतः लग्न करते, त्या रश्मीला समजाव जरा. तिला पण आरामात दिवाळीत लग्न करायचंय. 5 डेज ग्रँड सेरेमनी, काय गरज आहे? Waste of time. पूर्णपणे वैतागलेला पूरब. सब्र का फल मीठा होता है बच्चा. उठून त्याच्या डोक्यावर हात ठेवलाच, पण त्याचा पडलेला चेहरा पाहून हसू अडवणे मुश्किल होते. पूरब, मी खूप खुश आहे. एकेकाळी लग्नापासून दूर पळणारा तू आता अधीर आहेस रश्मीशी लग्न करण्यास. रश्मी is lucky, तुझ्यासारखा लव्हिंग हजबंड मिळत आहे.